एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी राजे पन्हाळ्यावर गेले आणि राजेंची ओळख झाली ती शिवा काशीद. नेवापूर नावाचं गाव आहे. शिवा काशीद राजेंसारखा दिसणारा आहे, तंतोतंत मिशीही तशी ठेवतो, दाढीही तशी आहे, चालणारही तसा, वागणारही तसा, वागणारही तसा. ते मावळे कसे होते माहिती का? ते लढत शिवबासारखे होते आणि वागत वाघासारखे होते. लक्षात घ्या, शिवबासारखंच व्यक्तिमत्व प्रति शिवाजी. आणि काय झालं, पन्हाळ्याला वेढा पडला, पन्हाळ्याला सिद्धीचा वेढा पडलाय. आणि सिद्धीचा वेढा पडल्यानंतर पन्हाळा मंडळी, पन्हाळा सिद्धीचा वेढा, कोण सिद्धी? सिद्धी जोहर. सिद्धी जोहरने त्या पन्हाळ्याला वेढा पडलाय, टाकलाय. सहा महिने झाले राजे गडावर अडकून पडलेत. राजेंना चिंता वाटू लागली, कसला जबरदस्त पन्हाळ्याचा वेढा, काय सिद्धीचा वेढा. अहो चितपाखरू आज बाहेर जायला जागा नाही, अहो वारा जायला जागा नाही हो, असा तो पन्हाळ्याचा वेढा. राजेंना चिंता वाटली, आता काय होईल, पेरणी नाही केली, पावसाळ्याचे दिवस आहे, शेतकरी डोंगर दऱ्यात जाऊन बसलाय. चिंता वाटली माझ्या राजांना, काय करावं आता. तेवढ्यात मासाहेब जिजाऊ घोड्यावर स्वार झाल्या, घोड्यावर स्वार झाल्या मासाहेब जिजाऊ आणि नेताजी पालकर समोर आलेत. मासाहेब विचारतात नेताजी, नेताजी, नेताजी तुमच्या तलवारी काय वांजा झाल्या का नेताजी? तेवढ्यात नेताजी कडाडला, मासाहेब, मासाहेब काही काळजी करू नका मासाहेब, सूर्यास्तापर्यंत शिवरायांना तुमच्या समोर आणतो. आणि निघाला नेताजी वेढा फोडायला. पन्हाळ्याचा वेढा, सिद्धी जोहरचा वेढा, साधा सुधा वेढा नाही माय बापा हो. ऐका, अंगावर काटा येईल आपल्या शिवचरित्र ऐकताना, सर्वांगाचे कान करा ऐका. चालला नेताजी आणि बरोबर कोण घेतलाय? सिद्धी हिलाल बरोबर घेतलाय. सिद्धी हिलाल, काय बलिदान आहे माझ्या मुस्लिम बांधवांचं, सिद्धी हिलाल बरोबर घेतलाय. पण दुर्दैव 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 असं झालं की मनुष्यबळ ठोकडं पडलं, मनुष्यबळ ठोकडं पडलं. नेताजी पालकरांचा पराभव झाला आणि सिद्धी हिलाल त्या ठिकाणी मारला गेला. ही बातमी राजेंना गडावर समजली. शिवरायांना समजलं की काही उपयोग नाही झाला शक्तीचा, काही उपयोग नाही झाला, पराभव झाला, सिद्धी हिलाल मारला गेला. आता राजेंना समजलं, आता राजेंना समजलं, आता गरज शक्तीची नाही आहे, आता गरज आहे युक्तीची, आता गरज युक्तीची आहे. आता काय करावं? तेवढ्यात राजांना आठवलं, मी भेटलो होतो शिवा काशीदाला, माझ्यासारखा दिसणारा शिवा काशीद, काय रुबाब होता, काय युक्ती, काय सूक्ष्म नियोजन. अहो सूक्ष्म नियोजन करणारा जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवरायाच, लक्षात ठेवा. छत्रपती शिवराय सूक्ष्म नियोजन ज्यांनी केलं, आजही त्यांचा अभ्यास सर्व देश करतात आणि ते यशस्वी आहेत फक्त माझ्या शिवरायांमुळे, फक्त आणि फक्त शिवरायांमुळे. सूक्ष्म नियोजन, राजांना समजलं काहीतरी युक्ती लढवली पाहिजे नाही. बोला, सांगावा धाडला शिवा काशीदाला.
शिवा काशीद, न्हाव्याचा शिवा काशीद बोलवलं आणि शिवाला कळलं, अहो ते मावळे मरणासाठी तयारच होते हो, कधी राजे बोलवतात ना कधी आम्ही जातोय. आला शिवा, आला आला आला, राज राज राज, आनंदात आला बरं का, आनंदात आला राज, राज तुम्ही बोलवलं जी राज. हो शिवा, बोला की राज, काय काम काढलं माझ्याकडं? अरे शिवा, अरे शिवा, आम्ही ऐकलोय तू आमच्यासारखा दिसतोस म्हणून. हो राज. मग शिवा, मग शिवा, आम्हाला पाहायचंय आज आमचं स्वरूप. आलो की राज. गेला शिवा, राजांचे कपडे परिधान केले, जिलटोप मस्तकावर ठेवला आणि मिशीला पीळ देतोय आणि विचारतोय राजांना, राज कसा दिसतो जी राज मी? आणि राज सांगतायत, अरे शिवा, अरे शिवा, माझं प्रतिबिंब आरशात पाहावं असा दिसतोयस रे शिवा. काय वर्णन करावं शिवा तुझं, काय वर्णन करावं. शिवा काय म्हटलं माहितीये? काय मावळ्यांना आधीच समजत होतं, राज काही बी काळजी करू नका राज, तो सिद्धी जोहर बी मला ओळखू शकणार नाही राज, तो ओळखू शकणार नाही. कसं कळलं? अरे कसं कळलं शिवा काशीदला की शिवराय त्याला सिद्धीकडे राजेंचं रूप घेऊन पाठवणार आहेत? काय युक्ती होती शिवरायांची. आणि हे शब्द ऐकल्यानंतर राजेंच्या डोळ्यात गळगळ गळगळ अश्रुधारा वाहतायत. काय अरे शिवा, तुला कसं कळलं? राज, अहो राज, तुमच्या हृदयाचं ठोकं काय म्हणतात ना राज, हेही आम्हा मावळ्यांना समजतं राज, हेही आम्हा मावळ्यांना समजतं. आणि कडकडून राजेंनी शिवाला मिठी मारली. आणि मंडळी ऐका, तो पहिला मावळा शिवा काशीद ज्याला आशीर्वाद रूपानं शिवरायांचा अश्रू भेटला, तो पहिला मावळा म्हणजे शिवा काशीद आहे. तो पहिला मावळा. मेसेज पाठवला, सांगितलं की शिवराय तुझ्या भेटीला येत आहेत तहाची बोलणी करण्यासाठी. युक्ती पहा माझ्या राजाची, तहाची बोलणी करण्यासाठी स्वतः राजे येत आहेत, शिवराय येत आहेत. आता स्वतः शिवाजी महाराज येत आहेत, स्वतः शिवाजी महाराज येत आहेत, मग कशासाठी वेढा? सगळ्यांना समजला तर राजेच येत आहेत म्हटलं सगळा वेढा गाफील झाला, डिल्ला पडला वेढा. आणि याची याच्या याच संधीचं सोनं साधलं आणि एका पालखीत शिवराय बसलेत, बाजी प्रभू देशपांडे त्यांच्या बरोबर आहेत आणि एका पालखीत शिवा काशीद बसलाय. शिवा काशीद निघालाय सिद्धीकडे आणि राजे छत्रपती शिवराय आणि बाजी प्रभू देशपांडे निघालेत विशालगडाकडे. आता वेढा डिल्ला झाला, वेढा फुटणार, जाणार राजे. काय युक्ती शिवरायांची. आणि निघाले राजे, बाजी प्रभू देशपांडे बरोबर घेतलेत. तो विशालगडाचा प्रसंग आहे, पासष्ट किलोमीटरचा अंतर आहे. जेधे बांदल सहाशे मावळे बरोबर आहेत, सहाशे मावळे, सहाशे मावळे बरोबर घेऊन शिवराय बाजीप्रभूंना घेऊन चालले आहेत. बाजीप्रभू देशपांडे हाही खूप मोठा योद्धा आहे, खूप मोठा योद्धा आहे.
आणि निघालेत राजे. आणि इकडं शिवा, इकडं शिवा, इकडं शिवा सिद्धीच्या भेटीला निघालाय. तिकडे पासष्ट किलोमीटरचं अंतर, पण घोडे घ्यायचे नाहीत. विशालगडाकडे जाताना घोडे नाही, पायदळ आहे, पायदळ, पायानं जायचंय. झाडाझुडपाची वाट आहे. काटा काटा रुतला तरी यातना वेदना नाही त्या मावळ्यांना झाल्या. त्याग केला. अहो या स्वराज्यासाठी मरणारा तो माझा मावळा होता, लक्षात घ्या, मरणारा तो मावळा होता. काय त्याग आहे. गेले बाजीप्रभू देशपांडे सहाशे मावळ्यांना घेऊन. तिकडं बाजीप्रभू देशपांडेंचं बलिदान आहे. काय बाजींची ताकद, काय बाजींची ताकद आहे, लक्षात घ्या. आणि तिकडं बाजी गेले असता मी शिवा काशीद सांगता सांगता बाजीप्रभू देशपांडे तुमच्या समोर एक मिनिटात ठेवतोय. बाजीप्रभू देशपांडे तिकडे गेले आणि बाजीप्रभू देशपांडे जात असताना बावन्न किलोमीटर अंतर गेल्यानंतर जी गोडखिंड आहे, ज्याला पावनखिंड म्हणतात, तिथं गेल्यानंतर एक बातमी आली की सिद्धी मसूद पाच हजाराचं सैन्य घेऊन इकडे येतोय आणि अडीच हजार घोडदळ, अडीच हजार पायदळ आहे. ही बातमी कळली. बाजीप्रभू देशपांडेंनी राजेंना सांगितलं, राजे आता काही खरं नाही राजे, एक काम करा राजे, तीनशे मावळे घेऊन तुम्ही विशालगडाकडे जावा, तोपर्यंत हा बाजी ही खिंड लढवेल, तोपर्यंत एकाही गनिमाला येऊन देणार नाही. राजे म्हणते, नाही बाजी, तुला इथं सोडून आम्ही नाही जाणार. नाही राजे, तुम्हाला जावं लागेल राजे. राजे ऐका, जोपर्यंत हा बाजी, राजे जोपर्यंत हा बाजी छातीचा पर्वत करून उभा आहे ना राजे, तोपर्यंत एकाही गनिमेला खिन्न ओलांडून देत नाही राजे. हा शब्द या बाजीचा आहे, हा शब्द या बाजी प्रभू देशपांडेंचा आहे. काय बाजीचं बलिदान आहे, काय बाजीचं बलिदान आहे. तिकडे शिवा काशीद सिद्धीला भेटीला निघालाय, इकडे बाजीप्रभू देशपांडे रात्रीची वेळ आहे, नऊ दहा वाजता निघालेत, तर सकाळी पोहोचणार आहेत. काट्या कुट्यांची वाट आहे. काय प्रसंग असेल मायबापा हो, आणा ना प्रसंग डोळ्यासमोर. आपण काहीच नाही हो त्या मावळ्यांसमोर आणि त्या राजांसमोर काहीच नाही आपलं बलिदान. काय त्याग आहे, ते होते म्हणून आपण आज झोपतोय खुशाल. पण ऐका ना, खूप मोठा त्याग. निघाले बाजीप्रभू देशपांडे सहा तीनशे मावळे घेऊन विशालगडाकडे राजे रवाना झालेत. हे पाच हजार सैन्य येत आहे, अडीच हजार घोडदळ, अडीच हजार पायदळ. आपल्यासारख्याला टेन्शन आलं असतं, कसे लढणार तीनशे मावळे पाच हजारांबरोबर. काय युक्ती होती, काय गनिमी कावा होता, काय गनिमी कावा होता बाजीप्रभू देशपांडेंचा. बाजीप्रभूंनी काय व्यूहरचना आखली. गोडखिंडीच्या दरवाजावर असे शंभर मावळे लावले, तीनशे मावळे आहेत, ती पाच हजार येणार आहेत. युद्धनीती अशी असते, एक जण म्हणजे हजार लोक येणार, पाच हजार नाही धावून येत, तोंड कमी आहे खिंडीचं. काय युक्ती बाजीप्रभू देशपांडेंची. आणि ती घोडखिंड लढवतायत, ते गनिम हजार यायचे आणि हे किती असायचे, हे शंभर मावळे पुढे, मागं पस्तीसची फळी, पुढे पाच पाच, वरती टेकडावर काही बसलेत. अशी असा गनिमी कावा तिथं बाजीप्रभू देशपांडेंनी केला. बाजीप्रभू समोर तो मोरक्या होता तो बाजीप्रभू देशपांडे. साडेसहा किलोचा धानपट्टा या हातात, साडेसहा किलोचा धानपट्टा या हातात, म्हणजे तेरा किलोचा सिलेंडर उचलावा अशी ताकद बाजीप्रभू देशपांडेंची. काय ताकद असेल. ते पाच हजार आले, त्यातले हजार आले, की या एकानी दहा संपवायचे. शंभर होते ना, पण एक जर मारला गेला तर मागं पस्तीस उभे केले होते, त्यातला एक तिथं उभा राहील आणि त्या राहिलेल्या लोकांशी लढेल. काय युक्ती आहे. आणि हे झालं असता, हे चाललंय, युद्ध चाललंय, असा लढतायत बाजी, असे लढतायत बाजी. आणि हे समजलं सिद्दी मसूदला की सगळे सगळे गडी मारले जात आहेत, काय करावं काय करावं, काय सुचेना सिद्धीला, आता नेमकं करावं तरी काय. सिद्दी मसूदला काय कळेना. तेवढ्यात बघितलं की हा बाजी प्रभू आहे ना, हा सर्वात डेंजर आहे, हा लढतोय जबरदस्त, हा सगळ्यांना मारतोय, हाच मोरक्या आहे. त्या बंदूकधाऱ्याला बोलावलं आणि सांगितलं, उस बाजी को उडाव. बंदूक होत्या त्यावेळेस, लक्षात घ्या, बाजी को उडाव. तो बंदूकधारी असा टेकडा उभा राहिला आणि पाहतोय, इकडं तिकडं पाहतोय, इकडं तिकडं पाहतोय. तो सिद्दी, अरे क्यों नहीं मार रहे हो बाजी को, मारो ना बाजी को. तो बंदूकधारी सांगतोय, मैं बाजी को मारूंगा, मैं बाजी को मारूंगा, पर पहले ये तो बताओ इसमें से आखिर बाजी कौन है. अरे सगळेच बाजी प्रभू देशपांडेंसारखे लढत होते, सगळेच लढत होते. आणि सांगितलं, वर्णन केलं की डोक्यापासून पायापर्यंत जखमेचा वार व्हायला ज्याला रक्त भंबाळ झाला ना, तो आहे बाजी. अरे काय बाजी आहे, काय बाजी आहे. बंदूक गोळी लागली बाजीला, खाली कोसळला, खाली कोसळला, बेशुद्ध झाला. आणि विचारतोय मावळ्यांना, हा तोफेचा आवाज झाला का, माझा राजा गडावर पोहोचला का? नाही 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 पोचला. तिकडं सूर्यारावांनी वेढा घातला होता, पाच तास चार सहा तास लागले तिकडे वेढा फोडायला, नाही पोचले राजे. अरे राजे जर पोहोचले नाही तर या यमालाही या बाजीला नेण्याचा अधिकार नाही. अहो मृत्यूला ज्यांनी रोखलं ना तो आहे बाजी. अरे तोफे आधी ना मरे बाजी, सांगा शत्रूला, जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही ना तोपर्यंत हा बाजी आपला जीव सोडणार नाही, तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही. आणि तोफेचा आवाज झाला आणि बाजीनं आपलं शरीर खाली टाकलं. तुकडे तुकडे झालते बाजी प्रभू देशपांडेंच्या शरीराचे. मंडळी, डोळ्यात अश्रू आले पाहिजे तो आपल्या. काय लढले बाजी, काय लढले बाजी. अहो लढण्याचा इतिहास आमचा, काय सांगून गेले बाजी प्रभू देशपांडे. अहो लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही. लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभा मी, जिंकणे नियतीलाही शक्य नाही, जिंकणे नियतीलाही शक्य नाही. काय बलिदान आहे. आणि ऐका ना, ऐका ना, शेवटच्या तीस सेकंदात सांगतो तुम्हाला, तो शिवा त्या सिद्धीच्या भेटीसाठी गेलाय. आओ शिवा आओ, हमारे गले लग जाओ. शांतता पसरली आहे, शामियाना सिद्धीनं उभारलाय, सिद्दी जोहर, आओ शिवा आओ. आणि शिवा भेटणार, शिवा भेटणार. हा, तो सांगतोय, सांगतोय सिद्धी, आखिर आ ही गया दख्खन का चुहा सिकंजे में. त्याला काय माहिती हा चुहा आहे का वाघ. अरे वाघ तुझ्या भेटीला आला, वाघ साक्षात वाघ भेटीला आलाय. आओ शिवा आओ, हमारे गले लग जाओ. आणि शिवा काशीद आणि सिद्धीची भेट होणार. तेवढ्यात दोन संशय डोळे पुटपुटले, ये शिवाजी नहीं हो सकता, नहीं हो सकता ये शिवाजी. क्या?
हे ऐकलं, ऐकलं, ऐकलं सिद्धीनं, शिवाजी नाही आहे. म्यानातून तलवार बाहेर आली, सपकन छाताडावर वार झाला, यातनांचा कल्लोळ उडाला. हे शिवाजी नाही आहे. आणि विचारतोय सिद्धी, अरे बोल क्या है तू शिवाजी? आणि सांगतोय शिवा, अरे हा मैं हो शिवाजी. सपकन पुन्हा एकदा दोन वार झाले, यातनांचा कल्लोळ उडाला, रक्तबंबाळ शरीर झालं. आणि विचारतोय सिद्धी, अरे बोल क्या है तू शिवाजी? आणि सांगतोय शिवा, अरे हा मैं हूँ शिवाजी. आता मात्र, आता मात्र मायबापा हो ऐका, आता नजर सिद्धीची त्या संशयी डोळ्यांकडे गेली. किसने कहा ये शिवाजी नाही आहे? कुणाचे होते डोळे? अफजल खानाचा मुलगा फाजल खान. कैसे कह सकते ये शिवाजी नहीं है? अरे नहीं है ये शिवाजी, मैंने देखा है शिवाजी राजे को. अफजल खानाच्या वेळेत कृष्णाजी भास्करांचा वार यांच्या मस्तकावर झालाय आणि ही खूण यांच्या मस्तकावर नाहीये. हे शिवाजी राजे नाही आहेत, हे शिवाजी राजे नाही आहेत. जिरटोप मस्तकावरून बाजूला केला. मायबापा हो ऐका, काय प्रसंग असेल, काय प्रसंग असेल. शिवा काशिदाचा जिरटोप बाजूला केला जातोय आणि पाहिलं सिद्धीनं, पाहिलं की ही खून त्यांच्या मस्तकावर नाहीये. घाबरला असेल का हो शिवा? घाबरला असेल का शिवा त्या क्षणी? काय प्रसंग असेल? अहो मोडेन पण वाकणार नाही ही जात सांगणारा हा मावळा होता. लक्षात घ्या, ही जात सांगणारा हा मावळा होता. आणि आता सळसळली त्या सिद्धीची तलवार, पण सपकन छाताडावर वार झाला आणि विचारतोय, बोल क्या है तू शिवाजी? आणि सांगतोय शिवा, अरे हा मैं हूँ शिवाजी. आता शेवटी अरे आखरी बार पूछ रहा हूँ. आता नरड्यावर तलवार ठेवली. अरे आखरी बार पूछ रहा हूँ, बोल क्या है तू शिवाजी? आणि सांगतोय शिवा, अरे शिवा काशीद म्हणून जरी जन्माला आलो असलो ना, तरी शिवाजी महाराज म्हणून आज मला हे मरण मिळतंय, याच्यापेक्षा मोठं भाग्य माझ्या जीवनात काय? हा मैं हूँ शिवाजी. आणि तसाच नरड्यावर वार झाला आणि सांगतोय तो शिवा, माझ्या राजा, माझी छाताड तुला फोडता आलं नाही आणि माझ्या राजाची पाठ धरायला निघाला. अरे सिद्धी, आमच्या वाटेला जाऊ नको सिद्धी, कारण कारण आमच्या वाटेला जाऊन आमच्याशी वाटमारी करणाऱ्याची त्यांच्या वाटेवर जाऊन त्यांची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा मावळ्यांचा, हा इतिहास आहे आमचा मावळ्यांचा. आणि पडला तो शिवा काशीद, नुसता मातीत नाही पडला हो. हो मातीत मरणारे काही आहेत, या मातीत मरणारे काही आहेत, पण या मातीसाठी जे मरतात ना ते मावळे असतात, ते मावळे असतात. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, हर हर.